नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि टेस्टी असं mix fruit, fresh mix fruit juice, अगदी घरच्या घरी. आणि तुम्ही म्हणताल की अगदी घरच्या घरी कसं करायचं, आमच्याकडे ज्युसर नाही किंवा आमच्याकडे वेळही नाही तितका. तर चला, असं झटपट होणार आहे. मिक्स फ्रूट ज्यूस रेडी आहे, अगदी फ्रेश फ्रूट्सनी बनवलेलं. तर चला, अगदी तुमचे मुलं लहान आहेत आणि अगदी शाळेत जाताना, सकाळची शाळा आणि शाळेत जाताना ते दूध वगैरे घेत नाही, तर त्यांची बुद्धी तल्लख करायला, त्यांना फ्रेश आणि एनर्जेटिक वाटायला हे मिक्स फ्रूट ज्यूस तुम्ही आरामात बनवू शकता. इवन मी तर म्हणेल नुसतं मुलांसाठीच नाही तर तुम्हीसुद्धा सेवन केलं, वेट मेंटेन राहतं, बुद्धी तल्लख राहते आणि एनर्जी बूस्ट राहते. तर चला, इथं मिक्स फ्रूट ज्यूस आहे आणि ऑरेंज ज्यूससुद्धा मी केलेला आहे. तर कसं करायचं, अगदी कमी एफर्ट्समध्ये हे तुम्ही करू शकता. आणि अगदी ज्यूस सेंटरमध्ये जसं भेटतं पाणी, साखर किंवा बरंचसं डायल्यूट करून भेटतं, कडूसर लागतं, तर त्यानुसार खूपच बेस्ट आहे हे. ते तुम्ही विसरताल, तुम्ही घरीच करताल. तर सीजनलमध्ये आहे, स्ट्रॉबेरी आहे फ्रेश आणि स्वस्तही आहे, भरपूर स्ट्रॉबेरी भेटत आहे आणि इथं ऑरेंजसुद्धा आहे. असे मुलांना सोलून कापून दिलं तर मुलं सहज खात नाही, कारण की ते आंबट गोड असतं, तर खूप नखरे करतात मुलं. तर त्यामुळे आपण इथं ऑरेंज जे आहे ते सोलून घेतलेलं आहे आणि त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. ही स्टेप तुम्ही आदल्या रात्रीसुद्धा करू शकता. आणि स्ट्रॉबेरीचे देठं काढून त्याला कापून घ्यायचं आहे. स्ट्रॉबेरीमध्ये जास्त वेळ लागत नाही, जस्ट ऑरेंजमध्ये थोडा वेळ लागतो बिया काढायला आणि साल काढायला, तर ते करून घ्यायचं. आणि प्रत्येक ग्लासला अर्धा चमचा साखर घ्यायची, जर आंबट गोड असेल तर. गोड असेल तर अजिबात साखर घेऊ नका. आता जसं मी म्हटलं की अगदी ज्युसरची गरज नाही, मिक्सर आहे ना, तर मिक्सरचं असं जे मोठं भांडं असतं ज्याच्यामध्ये आपण इडलीचं बॅटर वाटतो ते भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळे ऑरेंज आहे सोललेले ते घालून घ्यायचे. आता हे किती तर एक मोठी वाटी आहे ऑरेंज आणि त्याच्यासोबतच तितक्याच क्वांटिटीमध्ये स्ट्रॉबेरी आहे. तर स्ट्रॉबेरी कापून घेतलेली, ऑरेंज सोलून घेतल्याने साखर टाकली अगदी दोन चमचे, पोहे खायचे दोन चमचे. एक ते दोन मिनटं मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं. आता ह्याच्यामध्ये मी एक थेंबसुद्धा पाणी टाकलं नाही, त्यामुळे हा ज्यूस तुम्ही एअरटाईट बॉटलमध्ये किंवा एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये अगदी चार दिवस वापरू शकता. हो, आणि जास्त क्वांटिटीमध्ये बनवून ठेवलं तरी चार दिवस तुम्ही आरामात वापरा, काहीच होत नाही. आता फ्रूट्सचे वेगळे वेगळे कॉम्बिनेशन असतात, जसं स्ट्रॉबेरी आणि ऑरेंज आपण टाकलं तर ह्याच्यात तुम्ही पपईसुद्धा ॲड करू शकता किंवा डाळिंबसुद्धा ॲड करू शकता. पण ज्या फ्रूट्समध्ये ॲसिडिक फ्रूट्स आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला दूध ॲड नाही करायचं, हे लक्षात ठेवा. ॲपल, बनाना ह्याच्यामध्ये तुम्ही मिल्कशेक बनवू शकता, ते सुद्धा मी दाखवेलच. तर आता मस्तपैकी हा मिक्स फ्रूट ज्यूस काढला आणि छोट्या जारमध्ये मी काढलं नुसतं ऑरेंज ज्यूस. ऑरेंजचे पल्प टाकले सोललेले आणि साखर टाकले आणि वाटून घेतलं मस्तपैकी असं थिक आणि रिअल असं थोडेसे चंक्स लागले ना स्ट्रॉबेरीचे, ऑरेंजचे, तर खूप खायला असं टँगीनेस येतो, म्हणजे खूप मजा येते. आणि जे आपण ज्यूस सेंटरमध्ये पितो ते अगदी कडवट आणि पातळ असतं, त्याला चव लागत नाही, नुसते साखरेचं पाणी लागतं. तर ह्या प्रकारे तुम्ही घरी करताल ना, तुम्हाला रिअल टेस्ट लागणार. याच्यात कोणतेही मी ॲडिशनल एसेन्स नाही टाकलं किंवा ॲडिशनल अजून काही टाकलं नाही. तुम्ही बघितलं, जस्ट फ्रूट्स आहे, साखर यांनी वाटून घेतलं आहे त्याला मिक्सरमध्ये. तर चला, आता झटपट असं रेस्टॉरंट स्टाईल, हॉटेल स्टाईल करायला किंवा ज्यूस सेंटरसारखं करायला ह्याला लावलं मी एक स्ट्रॉबेरी मिक्स फ्रूट ज्यूसला. जसं मी म्हटलं की ह्याच्यामध्ये तुम्ही डाळिंबसुद्धा ॲड करू शकता, पपई ॲड करू शकता, केवी ॲड करू शकता, अनेक फ्रूट्स, बट ॲपलसुद्धा ॲड करू शकता, बट दूध नका ॲड करू, कारण की ऑरेंजमध्ये दूध नाही घालत. आणि दुसऱ्या बाजूला आहे ऑरेंज ज्यूस. तर जो कोणताही ज्यूस तुम्हाला तुमच्या कुटुंबाला आवडत असेल तो तुम्ही एन्जॉय करा. I hope हे ज्यूस तुम्हाला आवडले असतील. अगदी झटपट आणि घरातल्या घरात आपण अगदी क्विक आणि इन्स्टंट बनवू शकतो आणि हेल्दी आहे. टेट्रापॅकचे जे बरेचसे ज्यूस आहेत, जसं मी तुम्हाला थंबनेलमध्ये दाखवलं, तर त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह साखर असतेच. त्या म्हणतात त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह नाही किंवा साखर नाही, हे पॉसिबल नाही. त्याच्यात साखर नसेल तर कोणतेही केमिकल घटक असेल जे त्या ज्यूसला गोड करतं आणि त्याच्यामध्ये रिअल टेस्ट नसते. जर आपला हा ज्यूस आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.